आज बाळासाहेब मुंडे, माजी नगरसेवक, आज सेवानिवृत्तीचा त्यांचा कार्यक्रम होता. योगायोग असा आहे की त्यांचा वाढदिवस पण आजच असतो, म्हणजे हे जुळून आलेलं आहे. आज तुम्ही बघत असाल, समजा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी एवढे लोक जे आज आलेले त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांनी जी सेवा केलेली कंपनीत असताना नगरसेवक म्हणून जे काम केलं त्या कामापोटी आज सगळे लोक त्यांना आज आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी आज सर्वजण आले आणि त्यांचं कार्य बघून समजा हे पुढे असंच कार्य त्यांनी करत राहावा. आता ते पहिले तरी ड्युटी करून एवढं करत होते, आज जनतेच्या सेवेसाठी ते पूर्ण 24 तास आता रिकामे आहे. अशा शुभेच्छा आपण त्यांना सगळ्यांच्या वतीनं देऊ. साहेबांना वाढदिवसाच्या पण शुभेच्छा आणि आरोग्याची पण काळजी त्यांनी घ्यावा. असं नाही की आता रिटायर झाले बा आता पूर्ण वेळ काम करतो, आरोग्याची पण घ्यावा, घरच्यांची पण घ्यावा आणि समाजाची आणि जनतेची सर्व काळजी घ्यावा, अशा शुभेच्छा त्यांना देतो. मी गणेश नागरे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव आणि लोकविकास बँकेचा उपाध्यक्ष या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो.
तथा बालासाहेब मुंडे साहेब यांचा सेवापूर्ती सोहळा आणि वाढदिवस आज त्यांचं पूर्ण सेवापूर्ती झाली. त्यांचा माझा परिचय असा आहे की मी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चात ग्रामीणमध्ये जिल्हा सरचिटणीस म्हणून गेल्या 10 वर्षापासून काम करतो. ह्या शहरात माझे काही मित्र राहतात, त्यांच्या महापालिकेतील कामानिमित्त मी एक वेळ त्यांना फोन केला होता. तर माझ्या मित्रांच्या कामासाठी त्यांनी रात्रीची ड्युटी करून आल्यानंतर मला फोन कर आणि त्याच्याच मोटरसायकलवर महापालिकेत 5-5 6-6 चक्रा माझ्या एका एका मित्रासाठी घातलेल्या आहे. आणि त्यानंतर माझं स्वतःचं काम ज्यावेळेस पडलं त्यावेळेस ते किमान 15 ते 20 वेळा माझ्यासोबत आले. त्यामुळं एका सामान्य माणूस दुसऱ्याच्या मोटरसायकलवर रात्रीची ड्युटी करून दुसऱ्याच्या कामासाठी तळमळ करणारा असा हा नगरसेवक मी माझ्या आजपर्यंत आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला. त्यामुळे त्यांना पूर्वी 8-8 10-10 तास प्रायव्हेट नोकरी जरी 8 तासाची असली तर 2 तास जाण्या येण्यात जाते, एवढी करून ते सामान्य माणसासाठी एवढं फिरत होते. या पुढच्या काळात ही सामान्यातल्या सामान्य माणसाची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी इथं बालाजीच्या बाजूला मंदिरच आहे आणि त्यांच्या समोरच त्यांचा सेवापूर्ती सोहळा होतोय, त्या बालाजीकडे प्रार्थना करतो, त्यांच्याकडे तसे आशीर्वाद मागतो आणि त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य भेटो. या पुढच्या काळात त्यांनी 10 वर्ष निस्वार्थी सेवा केली, त्यांनी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, पण इथून पुढे तरी पूर्ण वेळ असल्यामुळे सभापती, उपमहापौर आणि महापौर पद मिळो अशी मी बालाजीच्या चरणी प्रार्थना करतो. बालाजी इथं मंदिर त्याच्यामुळे बालाजीच्या चरणी आणि त्यांच्या उदंड आणि निरोगी आयुष्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बालासाहेब दिनकर मुंडे, माजी नगरसेवक, आज बजाज ऑटो कंपनीतून सेवानिवृत्त होत आहे. खरोखर मला एक आनंद वाटला की आज मी 36 वर्ष 1 महिना 8 दिवस सर्व्हिस करून निवृत्त होतोय आणि विशेष म्हणजे निरोगी, कुठल्याही एक रुपयाचं मेडिकल न माझ्या शरीराला लागता परमेश्वरानं मला निरोगी रिटायरमेंट केलं आणि या जनतेच्या आशीर्वादानं मी निरोगी रिटायरमेंट झालो. खरोखर मी हे माझे मायबाप जनता, खरोखर आज तुम्ही पाहिलं असेल की मला सुद्धा वाटलं नव्हतं की आपण एक छोटासा हाल घेऊ आणि कार्यक्रम करू, पण ही जनता, माझी मायबाप जनता, खरोखर जनतेनं माझ्यावर गेली 15 वर्ष प्रेम केलंय. मी आता तर काय जनतेसाठी 24 तास रिकामा आहे आणि इथून पुढं मी जनतेची निस्वार्थी सेवा करन आणि माझं आयुष्य चांगलं जीवन जगल आणि परमेश्वराला एकच विनंती करन की जसं आयुष्य आतापर्यंत निरोगी ठेवलं तसंच पुढं पण निरोगी ठेवावं आणि लोकांची सेवा देण्यासाठी संधी द्यावी, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मनीषा बालाजी मुंडे. मी माझे मिस्टर 10वी पास असून बजाजला एवढे सेवा केली आणि 15 वर्षे मला जनतेची सेवा करायला मिळाली. जी आज नाव आहे ती माझ्या मिस्टर आहे. ती मनीषा मुंडे, मनीषा बालाजी मुंडे जी नाव आहे शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये, ती माझ्या मिस्टरमुळे आहे. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. मला साधा सदस्य बनलं नसतं पुन्हा ग्रामपंचायत गावाकडं. आज माझं किती भाग्य आहे, मला संभाजीनगरमध्ये तीनदा नगरसेवक बनलं आणि तीनदा मी स्टँडिंगला होते आणि तीनदा मी सभापती बनले. ही माझ्या जय भवानीनगरच्या जनतेनं मला मिळवून दिले आणि मी त्यांची सेवा केली. परमेश्वरानं मला अशी सेवा करायला मिळू दे हीच मी ईश्वराला प्रार्थना करते.
काय आनंद वाटतो ताई?
मला आनंद एवढा वाटतो की मी फक्त जिंदगीत येऊन मी फक्त माझ्या जनतेची सेवा केली आहे आणि परमेश्वराला मला अशी सेवा करायला मिळू दे, मी एवढीच ईश्वराला प्रार्थना करते.
वाढदिवसाच्या निमित्ताने रिटायर पण झालं.
हा, कसं वाटतंय, काय सांगाल, काय आनंद वाटतो तुम्हाला?
आनंद आहे.
काय काय कार्य आहे साहेबांचं?
बक्कळ कार्य केलं साहेब.
हा, कसं वाटतं आता किती लोक आले, काय आता पुढील आता नगरसेवकचे इलेक्शन येतं, काय सांगाल, काय आशीर्वाद देणार साहेबांना, काय आशीर्वाद देणार साहेबांना,
आनंद आहे ना, असे आशीर्वाद आहे ना साहेबांना.
काय सांगाल साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने
साहेबाचा, माझ्या भावाचा मला सार्थ अभिमान आहे. त्यानं जनतेची सेवा इथपर्यंत केली, इथून पुढेही करावं आणि एवढा अभिमान आहे की मी सांगू शकत नाही.
कार्याबद्दल सांगा साहेबांच्या, साहेबांच्या कार्याबद्दल सांगा काही.
हा, साहेबाचं कार्य इतकं चांगलं आहे की मग माझ्या सांगता येत नाही, असं बोलता येत नाही मला.
अच्छा.
हा, म्हणजे एवढा अभिमान आहे मला की इतकी जनतेची सेवा केली, इथून पुढे इतकी जास्त जनतेची सेवा करावं. त्याच्या आईवडिलांनी त्याला जनतेसाठीच पैदा केलंय, एवढं म्हणायचंय मला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.